मॅडम नमस्कार.
नमस्कार,
अ, आपली ओळख सांगावी.
मी सौ छाया मुरलीधर शिरसाट. मी ए टूमध्ये राहते, कोहिनूर बिगोनिया या सोसायटीमध्ये.
बर.
आम्ही गणपतीनिमित्त इथं सगळ्या जमलेलो आहोत.
बर.
ॲक्च्युली गणपती म- उत्सव ज्यावेळेस सुरू झाला त्याच्या पंधरा दिवस आधी, दहा दिवस आधी तिथे सगळं वातावरण निर्माण होत असतं. सगळ्यांचे मिटिंग होत असतात की काय कार्यक्रम ठेवायला पाहिजे, गणपती कुठला बुक करायला पाहिजे. अगदी छोट्यातल्या छोट्या गोष्टींमध्ये छोट्या मुलांपासून मोठ्यांपर्यंत लेडीज जेंट्स सगळे एकत्र येतात आणि ह्यावरती चर्चा होते आणि मग सगळं सगळ्यांच्या एक निर्णयाने हा उत्सव साजरा केला जातो. इथे आल्यानंतर आहे ना असं सगळ्याजणी इथं लग्न करून आपापल्या संसार थाटायला आलेल्या आहेत, पण असं मंगळागौर हा कार्यक्रम याच्यासाठी ठेवतात की आपण आपल्या माहेरी आलो आहे असं सगळ्या एक एकत्र येतात आणि माहेरी आल्यासारखं मंगळागौरचा कार्यक्रम करत असतात आणि छान नटलेले असतात सगळ्या, अगदी निवांत. त्या दिवशी आमच्या इथे सह म्हणजे एक महाप्रसाद असतो, त्या दिवशी तर सगळे खूप एकत्र येतात आणि लांब लांबचे लोकांना बोलून आम्ही सगळे महाप्रसादाचा आस्वाद घेत असतो. भजन भजन ठेवलेलं असतं. आणखी लहान मुलांनासुद्धा ह्याच्यामध्ये खूप एन्जॉयमेंट असते. त्यांना शाळेची सुद्धा तेवढीच ओढ असते जेवढं कार्यक्रमाची ओढ असते. रात्री किती जागले तरी सकाळी शाळेसाठी तेवढ्याच आनंदाने उठत असतात आणि पुन्हा संध्याकाळी तेवढ्याच आनंदाने आरतीसाठी सगळे एकत्र येत असतात. आणि तसं पाहायला गेलं ना, इथे आरतीला ज्यावेळेस जमा होतो किंवा विविध कार्यक्रमाला जमा होतो, एक वसुधैव कुटुंबकम म्हणून जे संकल्पना आहे ती इथे आम्हाला दिसते. म्हणजे ह्या चार वर्षात आम्हाला आहे ना सगळ्यांना हे खूप जाणून आलं की एक वसुधैव कुटुंबकम ही संकल्पना आपली मोदी सरकारने पण सांगितलेली आहे, तर ती इथे जाणवते. कारण की इथे सगळ्या धर्माचे म्हणजे आमच्यामध्ये एक मुन्नाभाई म्हणून आहेत, तर ते मोमेडियन आहेत, एक शीख बांधव आहेत, बाकी मराठी आहेत, असे सगळ्या प्रकारचे बंगाली आहेत, गुजराती आहेत, सगळे आम्ही एकत्र येतो आणि एक कुटुंब आहे. कोहिनूर बिगोनिया हे एक कुटुंब आहे, ह्याच्यामध्ये आम्ही आनंदाने राहतो सगळे आणि प्रेमाने भांडतो सुद्धा आणि तेवढंच प्रेमाने एकत्र सुद्धा येतो. म्हणजे हे सुद्धा इथे सगळं बघायला मिळतं. म्हणजे सगळ्यांची जरी जॉईंट फॅमिली नसली तरी इथं उत्सवाच्या निमित्ताने आम्ही सगळे जॉईंट होतो आणि सगळे एक परिवार होऊन म्हणून इथे येतो.
साधारण किती फ्लॅट आहे या सोसायटीमध्ये?
साधारण साडेतीनशे फ्लॅट आहेत इथे.
साडेतीनशे फ्लॅट आहे आणि साडेतीनशे कुटुंब जवळ जवळपास म्हणजे एकोप्याने या ठिकाणी राहत आहेत.
हो हो, एकोपाने. आणि इथे असं नाही की बाकीचे भाडेकरू आहेत किंवा हे असं काही नाही. इथे सगळे एकत्र येतात आणि सगळे एकत्र एकत्र आनंदाने नांदतात आणि आरतीला सगळे जमा होतात. आणि लहान मुलं तिथं इतके निवांत आणि एन्जॉय करत असतात ना की कुणाचं वाटत नाही की हे दुसऱ्याचं मुलगा किंवा आपलं म्हणून, सगळे इतके एकत्र राहत असतात.
बरं, मला आणखी एक प्रश्न आहे की समजा आता साधारण साडेतीनशे कुटुंब आहेत, तर या ठिकाणी अ, बाहेरचा समजा एखादा व्यक्ती वेगळा दिसला तर तुम्ही लगेच ओळखू शकता ना, असं काय?
हो, अगदी इतके परिवार एकत्र आहे की आम्ही लगेच ओळखतो.
नाही, हे महत्त्वाचं असतं कारण हां.
मी तेच म्हटलं की मुलं सुद्धा कुणाची कुठला मुलगा आहे कुणाचा आहे ते सगळं कुठल्या बिल्डिंगमध्ये राहतो, फ्लॅटमध्ये राहतो, हे सगळं माहिती आहे. अगदी नावासहित कुठल्या स्कूलमध्ये कुठल्या इयरला आहे सगळं माहिती आहे सगळ्यांना. म्हणजे इतकं एकत्र येतात सगळे.
धन्यवाद. ओके, धन्यवाद.
Thank you.
चांदीच्या ताटात गणपती समोर ठेवले मोदक, कोहिनूर बिगोनिया समोर गणपती समोर बसलेत मुरलीधर शिरसाट आणि मी नाव घेते गणपती बाप्पाच्या समोर. गणपती बाप्पा मोरया.